अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. केवळ ‘श्री स्वामी समर्थ’ असा नामोच्चार केला तरी एक वेगळी सकारात्मकता मिळते. पण या षडाक्षरी ‘श्री स्वामी समर्थ’ या मंत्राचा खरा अर्थ माहिती आहे का? अर्थ माहीत नसेल तर जप करणे व्यर्थ आहे. श्री स्वामी समर्थ हाही एक सद्गुरु मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप संधान केल्यास महाराजांचे अंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते, असा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ. श्री म्हणजे स्वयं श्रीपादविराजित सद्गुरु भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वाहा अधिक मी अशी होते. स्वाहा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे आणि मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपू.